भावांनो आणि बहिणींनो, महाराष्ट्र हादरवून टाकणारी घटना 9 जुलै रोजी कल्याण शिळफाटा येथे झाली. सासरी झालेल्या वादामुळे रागाने घर सोडून निघालेली 30 वर्षीय अक्षता म्हात्रे ही ताई देवाच्या दारात सुरक्षित राहील म्हणून शिळफाटा येथे एका टेकडीवर असलेल्या गणपती मंदिरात जाऊन बसली. सकाळपासूनच बसली असल्यामुळे तेथील पुजारींनी तिला आधार दिला आणि दुपारचे जेवण दिले. त्यानंतर त्या ताईला चहात भांगेची गोळी टाकून प्यायला दिले. काही वेळाने तिला चक्कर येऊ लागली आणि ती तिथेच झोपली. रात्रभर ती तिथेच झोपल्यामुळे त्या तीन नराधमाने त्या ताईवर अत्याचार केले. सकाळी उठल्यावर झालेला सर्व प्रकार बघून त्या ताईने तिथे आरडाओरड करण्यास सुरुवात केली. तेव्हा झालेला सर्व प्रकार लपवण्यासाठी त्या तीन नराधमाने त्या ताईला मारहाण केली, तिचा गळा दाबला आणि तिचा डोकं दगडावर आपटून तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह डोंगराखाली फेकून दिला. भावांनो आणि बहिणींनो, खरंच आता तरी जागे व्हा, गप्प बसू नका. आज ती होती, उद्या आपली आई बहीण असेल. म्हणून त्या ताईला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या नराधमांना फाशी झाल्याच पाहिजे. आणि सरकारला एकच सांगतो, आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीसाठी तुमचे 1500 रुपये नको, तर आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीसाठी सुरक्षा पाहिजे.